ही दगडीवर आहे सगळा.
त्या सगळ्यांनी जोर लावाय.
तितका जोर लागला पाहिजे.
हा, एक दोन तीन. चला मित्रांनो, आता आम्ही सासूबाईच्या बांधावरती आलोय आणि बऱ्यापैकी नांगर सुटलेला आहे आणि आता लावणीला सुरुवात आहे जोरदार. हे बघा, इकडे लावणी लावतायत. एक बार लावून झाला, एक बाकी आहे. हे बघा, सखूबाई हो, बरे आहो ना? झाला लावून झाला, बऱ्यापैकी लावला हो. हो हो आई, बरे आहो ना? काही नाही. हा, जेवण आलेलं आहे.
नाही हो.
हा, स्वतःच्या बांधावर मस्तपैकी जेवायला आता बसतील.
चटणी तिखट भारी आहे.
हो, चटणी तिखट आहे. अरे कालवण नाही आणलं.
कांदा काप, कांदा काप.
कांदा काप, भाकरी काप, भात काप.
हो, देतोय तुम्हाला.
भात लावायला सुरुवात झाली.
नाही, तिकडे चांगली झाली. खालची चमचमीत झाली ना बाई. हम्म, लय म्हणजे लय चांगला कांदा तरी चमचमीत.
तर मित्रांनो, या आमचे सुरेश भानशे शाहीर कला कला पथक, आणि मी सांगतो यांच्याकडे बैल नाही आहे, पण यांचं एक वैशिष्ट्य आहे, शेती ही व्यवसाय सोडणार नाही. नांगर नांगरायचा म्हटल्यानंतर आम्ही कुदळ्यान नांगरू, असं आज वैशिष्ट्य तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, इकडे कुदळे आहेत, हे बघा, यांच्याकडे बैल नाही आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, कुदळा आहे बाजूला आणि कुदळे हे बघा, इकडे दोन कुदळे आहेत, दोघांचे दोन कुदळे आहेत. त्या कुदळ्यांनीच नांगरून ही शेती हा लावतात, कारण बैलजोडी नसल्यामुळे परवडत नाही आणि बैलजोडी आहेच नाही त्यांच्याकडे, मग ते शेती सोडत नाही. एक त्यांच्यासाठी वैशिष्ट्य आहे आणि खरोखरच याची आपण सर्वांनी कदर करणं गरजेचं आहे. अशा शेतकऱ्याला आपला सगळ्यांचा सलाम. मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता की इकडे बैलाचा अवजार नसल्यामुळे हे कुदळ्याच्या अवजारांनी इकडे ना नांगरणी चालू आहे, कारण यांच्याकडे बैल नाही. न बैल असताना सुद्धा शेती करतात. हे बघा, भात बाकीचा लावलाय, जसं जसं पाऊस पडतोय तसं तसं थोडा थोडा चिखल करतात. हे बघा, हे आता जो फोडला आहे बघा, फोड आता फोड चालू आहे ना आता ही.
ही आता फोड म्हणजे आता फोडणार, नंतर बेरी परत एकदा नांगर कुदळणार ना.
नाही, आता हे झालं ना, पाणी ह्याच्यात झालं ना की ह्याच्यातच हे फिरवायचं. आता हा दाडसा आहे हा.
अच्छा, हा दाळसा आहे. हा एकदा अजून कुदळणार, अजून एकदा कुदळणार की हा एकदाच?
नाही, ह्याच्यावर परत एकदा कुठली.
हा अजून एकदा कुदळणार ना. हा पहिले सुरुवातीला कुदळणार, त्याच्यानंतर परत कुदळणार. आपल्याकडे बैल नसल्यामुळे आपण ह्याच्याने लावताय ना तुम्ही, बरोबर.
हा.
तर हे बघा इकडे सुरेश भानशे यांच्याकडे बैल नसल्यामुळे हे कुदळ्याच्या साह्याने नांगरणी करतात. हे बघा भात लावतात. हा एक चोंडा तिकडे लावला आहे बघा, हा एवढा लावून झाला आहे. हा इकडे एक बाड लावला आहे बघा, हा सगळा कुदळून लावला आहे. आणि तिकडे खाली जो बघितलं ना आपण, तो आता अजून बाकी आहे लावायचा. तर थोडं जसं जसं होईल तसं तसं ते लावत जाणार. तर अशा प्रकारे शेतकरीसुद्धा आपले शेतीचा व्यवसाय करतायत आणि अजूनही शेती जोपासलेली आहे त्यांनी, कारण शेतीशिवाय पर्याय नाही. तर मित्रांनो हे बघा इकडे ही बकरी बघा, ही जी ही ही जी बकरी आहे ना, ही बकरी या इथे बांधली होती बघा, ह्या आंब्याजवळ. हे बघा ह्या आंब्याजवळ बांधली होती बघा. आणि आत्ता ती बकरी त्या आंब्यापासून सोडून फक्त एक मिनटं झाला आणि तो आंब्याचा जो झाड होता ना तो संपूर्ण सडलेला होता. तो बघा ॲटोमॅटिक मोठीचे मोठे फान पडले. आता तुम्हाला दाखवतो बघा, खाली बघा फान पडले बघा केवढी. आणि बरोबर मुलगी होती सोबत आणि बकरी घेऊन तिथून सोडली आता बकरी जस्ट ही बघा इथून. आणि अचानकच तो झाड तुटला खाली. नशीब की वाचले की ती मुलगी आणि बकरी बाजूला सटकली. ही बघा इकडे, ही बघा इकडे आले. ही बघा बकरी तिथे झाडाखाली उभी होती. आता जस्ट दोन मिनिटापूर्वी सोडली आणि आत्ताच आमच्या समोरासमोर झाड पडलंय खाली. हे बघा केवढा मोठा झाड आहे बघा. मित्रांनो तुम्ही बघू शकता की आमच्या समोरच समोर जस्ट हा जो झाडा होता तो कुसलेला झाड होता, खूप जुना होता, मोठा आंब्याचं झाड. तो आता बघा ही फांदी पडली बघा खाली. हे बघा आता कोसळला हे बघा. आणि इथे आता जस्ट दोन मिनिटापूर्वी बकरी बांधली होती, इथे बकरी बांधली होती ती बघा बकरी आणि मुलगी होती तिथे बाजूला. हे बघा हा झाड पडला, नशीब ती बाजूला झाली आणि एक बाजूला वयास आणि झाड पडायला एक झालं.
काल दगड काढायची
काढा तिला बाजूला काढा. ह्याला केवढा मोठा आहे ना, एवढे पडले असते तर तिथं आडवा माणूस झाला असता तिथले तिथंच. ह्याला नशीब बकरी पण वाटावली. हे फांद आहे, हे फांद कोसळली आता खाली बघा जस्ट आमच्या समोरच कोसळली
आणि त्याला असा बांधावर असा
बांधावरच गेला गर बाबा, इकडं नाही.
हे बघा
हा बांधावर गेला गर.
असा नाही जाणार.
असा काय येणार आहे?
आताच कोसळते, नाही वाटणार. हो हो बघा होत आहे का?
या इकडे या.
तो आहे ना, तो लागल.
कुठून येत?
हा त्या सगळ्यांनी जोर लावाय.
तिथं जोर लागला पाहिजे.
हा एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन.
ए, हैया! हैया हैया, जोर लगा की हैया.
दगडी आणा, दगडी. दगडी आणा, दगडी.
दगडी आणा लवकर,
दगडी आणा.
दगडी आणा.
बघा, येत येत आहे, येत आहे, इकडे अंगाकडे येत आहे.
हा नाही, येल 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 ना, दगडी पाहिजे, दगडी लावा, दगडी लावा.
नाही नाही, अंगाकडे नाही ना, दगडी पाहिजे. फुसफुसे नको, नाही तर परत पलटी खाल्लं ना तर कोण येणारच नाही इथं बघा.
मग काय परत नाही आई, आणा. ठीक आहे, ते बघा दगड घ्या, ती दगड.
तो फुसफुसे आहे.
हा हा.
सरळ हा, सरळ. हा नको, हा मग.
मित्रांनो, इकडे आपले दुकानदार नितीन टेमकर हे सुद्धा दुकान सांभाळून आपला रोजगार सांभाळून आपली शेती सांभाळतात. आणि शेतीमध्ये सुद्धा त्यांना खूप इंटरेस्ट आहे. बघा, अशा प्रकारे शेतीची भात लावणी चालू आहे इकडे. आणि इकडे बघा नांगरणी चालू आहे. हे आमचे शकूर शकूर दादा नांगर जातात इकडे. आणि अशा प्रकारे इकडे आमच्या मॅडम पण आपल्या भात लावायला आल्या. हे बघा, हे बघा, हे आमच्या मॅडम आहेत. आणि सी आर पी नव्हे बचत गटाच्या सी आर पी, सगळा बचत गट ह्या आपल्या मॅडम सांभाळतात. तर मित्रांनो, त्यांना सुद्धा शेतीची खूप आवड आहे, शेतीचे लावणीचे स्वतःचा व्यवसाय असून सुद्धा शेती करतात आणि शेती अजूनही जोपासलेली आहे. अशा प्रकारे बघा, खूप मोठी शेती म्हटल्यानंतर करावंच पाहिजे, पण आपला तो मेन ह्याच्यावरतीच आपला पोट आहे. तशाच इकडे आमची वर्षाबाई आहे ना, कोण आहे? वर्षाबाई, हां वर्षाबाई इकडे हे बघा, ही आमची वर्षाबाई आहे. ही सुद्धा सेविका आहे आपल्या. आणि यांच्या आई ते बघा तिकडे आपल्या शेतकरी, ह्या खऱ्या शेतकरी आता. हे बघा, ह्यांना कधी थकत नाही, दमत नाही, काहीच होत नाही, कामच नुसता कामच कामच करत असतात. ह्या बघा ह्या आई, आणि ह्यांचा हातगुण पायगुण खूप छान आहे. आणि ह्या ह्या साक्षात लक्ष्मी आहेत काय. आणि ह्यांचं वैशिष्ट्य म्हटल्यानंतर की ह्या एखाद्या बाळांबाईला बाळण जेव्हा होते तेव्हा ह्यांच्या हातगुणाने त्या बाळाचं बाळणपण होते. असं आजही त्यांनी त्यांचं खरोखर हातगुण चांगला आहे. आणि चांगल्या पद्धतीने आमच्याकडे पहिले जुनी लोकं बाळणपण गावालाच करायचे तेव्हा ह्या सहकार्य करण्यासाठी जात होत्या आणि आजही जातात. पण आता हॉस्पिटलमध्ये लोक घेऊन जातात. म्हणून तुम्हाला एक खास वैशिष्ट्य यांचं सांगतोय मी. खरोखर हे यांचं हातगुण खूप छान आहे. त्यांची जी सुनबाई मिळाली ना, ती सुनबाईसुद्धा गावातलीच आहे आणि ती सुद्धा खूप कष्टी आहे, मेहनती आहे. तुम्हाला ह्याच्या अगोदर पण मी दाखवलं होतं, आज पण दाखवतो. ही सुद्धा खूप काम करते, घरी शिवण क्लास, चक्की आहे, परत स्वतःचा दूध व्यवसाय आहे आणि हा शेतीचा व्यवसाय आहे. बघा एवढी काम करते, ही खरी शेतकरी नाही. आणि तिचे मिस्टर सुद्धा खूप मेहनती आहेत, दाखवतो तुम्हाला. चला या इकडे. हा कमलाकर भानसे यांच्या आपण शेतामध्ये आलो आहे. आणि शेतकरी खरा म्हटला ना, तरुण पिढीचा शेतकरी बघायचा जर असला आपल्याला तर आपल्याला कमलाकर भानसे याच्याकडून जाणून घेऊया की खरा शेतकरी कोण. आणि ज्या वेळेला शेती लोक सोडत आहेत तरीसुद्धा ह्या तरुण मुलांनी आजही शेती जोपासली आहे. त्यांच्या आईवडिलांपासून आजपर्यंत मुलगा ह्यांची शेतीची अ, ओढ त्याला लागलेलीच आहे आणि स्वतः नांगर धरतोय. स्वतःचे व्यवसाय आहेत, गाडी व्यवसाय आहे, सगळं घरचं सांभाळून हा शेती व्यवसाय करतो. खूप मेहनती मुलगा आहे बघा. बाबा कसा आहेस?
बरं आहे, बरं आहे.
बरं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडे कमलाकर भानसे आपला स्वतःचा बैलराजाची जोडी घेऊन शेतात नांगरतोय. किती बरा वाटतो, अभिमान वाटतो. आणि खरोखरच या तरुण पिढीचा तरुण जर शेतात काम करतोय तर सर्वांना ह्याचं आपल्याला त्याची काहीतरी थोडीफार अ, कलाकृती घ्या आणि आपली शेती जोपासा अशी त्याची सुद्धा इच्छा आहे आणि सर्वांची इच्छा आहे. कारण गावची जी शेती आहे, ही परंपरा याच्यावर आपला संपूर्ण कुटुंब चालतो आणि त्या कुटुंबाबरोबर आपल्या देशातील सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये थोडाफार धान्यसुद्धा विकला जातो. तर तुम.